महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्रातील सर्व बहुजन नायकांना विनम्र अभिवादन करून दादासाहेब रुपवते जन्मशताब्दी दिन 100व्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहतो, अभिवादन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित रावसाहेबजी कसबे ज्यांनी चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं, ॲडव्होकेट संगराजजी रुपवते, शिरेशजी चौधरी, किरण लमाटे, सर्व मान्यवर, रुपवते कुटुंबीय, उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दल आणि बंधू आणि भगिनी, अनेक वर्ष संघराज हा कार्यक्रम नेहमी मुंबईमध्ये घेत असतात, चेतना कॉलेजमध्ये. आणि तेव्हा मला अपेक्षा होती की मला कधीतरी बोलवतील, पण आज आनंद वाटला की आपल्यासमोर आहे संघराज आहे, रुपवते कुटुंबीय आहेत. कर्जातून मुक्त व्हावं. जे संघराजने सांगितलं, भैयासाहेब एका बाजूला, दादासाहेब रुपवते, अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. जो पुण्याचा मुद्दा त्यांनी सांगितला, पुण्यामध्ये आम्ही देखील भैयासाहेबांबरोबर असताना छोटे छोटे होतो. त्यांचं घर मला आई आठवतं, एका कॉर्नरला होतं, ग्राउंड फ्लोअरला होतं. एक घराच्या समोरच्या बाजूला गॅलरी होती, त्यांना ते जाणवत असेल. पुण्याची लोकसंख्या 70च्या काळामध्ये तेवढी मोठी नव्हती. भैयासाहेब एकरी हाक मारायची आणि दादासाहेब देखील भैयासाहेबांना यशवंतराव वगैरे असं बोलायचं. एक सुवर्ण काळ होता तो. हे सगळे जे तयार झाले हे बाबासाहेबांच्या हयातीमध्ये तयार झालेले लोक आहेत. बाबासाहेब एकटे लढत होते अनेक पातळ्यांवरती.
समाजकार्यासाठी, राजकारणासाठी, धम्मकार्यासाठी, शिक्षणासाठी त्यावेळेला हे सगळे शिलेदार होते त्यांची. ज्या आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं, सेकंडरी फळी जी म्हणतो आपण, सेकंडरी फळी, त्यातून हे ताऊन्स लावून निघालेले नेते होते बाबा. दिग्गज होते, बाबासाहेबांच्या नंतरचे दिग्गज होते. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर सगळी धुरा ह्यांच्या हातामध्ये आली. आज जे आपण चित्र बघतोय रिपब्लिकनचं, ज्याचा उल्लेख संघराजनी केला, तो सुंदर केला, मी त्यांना अभिनंदन करेन. नेता कसा असावा, त्याच्या सगळ्या विरुद्ध बाजूला आज नेते या रिपब्लिकनचे झालेले आहे. प्रत्येक जण आपल्या क्षेत्रामध्ये उंची गाठलेला होता, उच्च शिक्षित होते, समाजाबद्दल नाळ जोडलेली होती. आपला नेता निघून गेलेला आहे, आपण काहीतरी समाजासाठी करायला पाहिजे, बाबासाहेबांचं ध्येय धोरण आपण गाठायला पाहिजे या समाजासाठी, हे जाण असलेले त्या काळचे नेते होते, ज्याचा मी उल्लेख करेन. दादासाहेब गायकवाड आहेत, मद्रासचे, त्यावेळचा मद्रासचे, आताचे चेन्नईचे एन शिवराज आहेत, Barrister Khobragade, BC Kamble, RD Bhandare, Bhaiyasaheb Ambedkar, Dadasaheb Rupwate, समाजाचे दिग्गज हे नेते होते बाबा. किंबहुना मी असं म्हणेन की काँग्रेसमध्ये देखील एवढे नेते नव्हते, एवढे सुशिक्षित, एवढे एज्युकेटेड. ते रिपब्लिकन पक्षामध्ये होते आणि त्यांनी चळवळ ह्या चालवल्या. पुढे असं जाऊन म्हणेल, रिपब्लिकन पक्षाचा हा सुवर्ण काळ होता की ज्या काळामध्ये 57च्या इलेक्शन्समध्ये 9 खासदार निवडून आले होते रिपब्लिकन पक्षाचे आणि 7 आमदार होते.
पक्ष हा एका जाती धर्माचा ठेवला नाही ते. बाबासाहेबांनी जेव्हा रिपब्लिकन ही संकल्पना मांडली तेव्हा बाबासाहेबांनी देखील जयप्रकाश नारायण त्या काळामधले, लोहियाजी, अनेक दिग्गज समाजवादी नेत्यांशी बाबासाहेबांचा पत्रव्यवहार आहे, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे की देशामध्ये एक अल्टरनेटिव्ह उभा करणं, काँग्रेसच्या विरोधामध्ये एक अल्टरनेटिव्ह उभा करणं. परंतु बाबासाहेब आपल्यातून लवकर निघून गेले. पण बाबासाहेबांचं ओपन लेटर आहे जे आपण खुले पत्र या नावाने प्रसिद्ध आहे मराठीमध्ये, की रिपब्लिकन पक्ष कसा असावा हे त्या खुल्या पत्रामध्ये बाबासाहेब म्हणताय. परंतु नंतरचा काळ आहे, त्या मार्गाने आम्ही गेलो नाही आणि राजकीय यश त्याच्यानंतर प्राप्त झालं नाही. 1960ला एक पक्ष रिपब्लिकन, दुसऱ्या बाजूला शेका पक्ष, त्या काँग्रेसला अल्टरनेटिव्ह महाराष्ट्रामध्ये बघत होता बाबा. काँग्रेस नसेल तर हे पक्ष चालतील. परंतु चळवळ खतम झाली, त्याचं काय विश्लेषण करत नाही मी आता. परंतु नेत्यांचे गुणधर्म, जे असलेली बौद्धिक पात्रता ती काही थांबली नाही. प्रत्येकाने आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये ती गाठण्याचा प्रयत्न केला. त्या काळी असं म्हणत होते, आणि हा इतिहास आहे की रिपब्लिकन पार्टीचे नेते जेव्हा पार्लमेंटमध्ये उठत होते बोलण्यासाठी, नेहरू त्यांचं भाषण अतिशय जाणीवपूर्वक ऐकत असत. BC कांबळेबद्दल बोलायचं झालं, त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र गुजरातचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई, BC Kamble बोलायला उठले तर ते सभागृह सोडून जात होते. असे दिग्गज नेते होते. म्हणून ज्याचा उपयोग ज्याचा मी प्रयोग केला, शब्द प्रयोग केला की रिपब्लिकनचा सुवर्ण काळ होता.
परंतु जास्त वेळ टिकला नाही. अनेक जण आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये मग आपल्या आपल्या परीने ही चळवळ चालू लागली. दादासाहेबांबद्दल बोलायचं झालं, दादासाहेब रुपवते, भैयासाहेब, भैयासाहेबांकडे जे जबाबदारी आली, प्रेसिडेंटनी दिली की भारतीय बौद्ध महासभेचं अध्यक्षपद आलं. आज अनेक उदाहरणं आहेत महाराष्ट्रामध्ये फिरत असताना, देशाभर जात असताना लोक आजही पूर्वीचे लोक सांगतायत की इथे भैयासाहेब आले होते, दादासाहेब आले होते, RD Bhandare आले होते. त्यावेळेचा काळ वेगळा होता. सकाळच्या वेळेला भारतीय बौद्ध महासभेचं अधिवेशन व्हायचं त्याच मंचकावरून, आणि दुपारच्या नंतर जेवण झाल्याच्या नंतर रिपब्लिकन पार्टीची मीटिंग व्हायची. हे दोन्ही चाकं म्हणजे राजकीय आणि धार्मिक चाकं चालवण्याचा यांनी प्रयत्न केला. एक मला किस्सा, एक वर्षापूर्वी मी गेलो होतो, संग्राजजी आपल्याला सांगतो. बरेच वर्षापासून माझ्याकडे आंबेडकर भवनामध्ये ती लोकं येत होती, भारतीय बौद्ध महासभेची, भारतीय बौद्ध महासभेची शाखा आहे. आणि काहीतरी मी सांगून त्यांना टाळत असायचो नेहमी. बीड आणि नगर वगैरे ह्याच्या बॉर्डरवरती एक गाव आहे. त्यांनी सांगितलं की 1972ला भीमरावजी 50 वर्ष होत आहेत आता, तुम्ही आता नका बोलू नका, म्हणजे नाकारू नका तुम्ही. मी बोललो ह्या वेळेस मी येणार. त्या गावाला त्या तेथील मीटिंगला 50 वर्ष होतं, 1972ला मीटिंग झाली होती. धम्मदीक्षेचा कार्यक्रम झाले होता. अतिशय ओसाड गाव, आज देखील ओसाड गाव आहे. पाण्याचं बरंच दुर्लक्ष आहे अजूनही, इरिगेशन सिस्टीम्स नाही. मी जात असताना माझ्या गाडीमधून मी कंटाळलो होतो, अरे किती अजून दूर जायचं आहे, ना बीडमध्ये आहे ना नगरमध्ये आहे, या मध्यस्थी गाव आहे. त्यावेळचे लोक सांगत होते 1972ला येथे भैयासाहेब आले, दादासाहेब रुपवते आले, RD Bhandare आले.
बघितलं तर संपूर्ण दुष्काळ पडलेला आहे. पण कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्ही तुमच्याच अध्यक्षखाली येथे धर्मांतराचा प्रोग्राम होणार नाही, आम्ही बौद्ध धर्म स्वीकारणार. जे नेते मंडळी आले होते त्यांच्यासाठी त्यांनी मला सांगितलं की हंडाभर पाणी 2 किलोमीटरवरून आणलं पिण्यासाठी. आणि म्हणे त्या दिवशी आश्चर्य झालं, एवढी दुष्काळी परिस्थिती असताना जेव्हा मीटिंगला सुरुवात झाली 4 वाजता, अचानक कुठून तरी ढग आले आणि धो धो पाऊस पडला. आणि हा पाऊस 2 तास पडत होता. म्हणे त्यावेळेला पत्र्याची घरं, आम्ही सगळे नेते एका पत्र्याच्या घरामध्ये बसले. पाऊस थांबत नव्हता, संपूर्ण चिखल झाला, पाणी वाहू लागलं. मग असं ठरवलं की त्याच पत्र्याच्या घरामध्ये राहायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी धर्मांतराचा प्रोग्राम घ्यायचा. बघा किती जिगरबाज आहेत त्यावेळचे सगळे हे नेते. दुसऱ्या दिवशी कार्यक्रम झाला, धर्मांतरित झाले. ह्या नेत्यांचा पायगुण चांगला म्हणून मराठा समाजाने त्या दिवशी जेवण दिलं आणि मोठ्या संख्येने आला. त्या दिवशी देखील मी गेलो मागच्या 1.5 वर्षापूर्वी, तेव्हा देखील मराठा समाजाने हा सगळा प्रसंग सांगितला. सांगण्याचा उद्देश हाच आहे की एवढ्या खडतर परिस्थितीमध्ये ही आंबेडकर मुवमेंट सगळ्या नेत्यांनी चालवलेली आहे. म्हणून आज आंबेडकर मुवमेंटला आज गती प्राप्त झालेली आहे. दादासाहेबांबद्दल बोलायचं झालं, आजही मी प्रबुद्ध भारत आंबेडकर भवनामध्ये छापतो. जा तोडमोड झाली म्हणून दुसरीकडे छापून आणतो मी. दादासाहेबांना प्रबुद्ध भारताची जबाबदारी दिली होती. बघा कॉम्बिनेशन काय आहे ते. एका बाजूला दादासाहेब रुपवते होते, भार कद्रेकर होते. त्या दिवशीच जे जुने जाणते आहेत, रावसाहेब आहेत, त्यांना माहिती असेल भार कद्रेकर. मी कालच त्यांचा परवाच्या दिवशी त्यांचा उल्लेख केला. भार कद्रेकर हे भंडारी समाजाचे होते.
जे चैत्यभूमी आहे, चैत्यभूमीच्या बाजूची स्मशानभूमी आहे, किराणी दिलेली आहे आणि किराणची देखील काल परवाच्या दिवशी का ते 110 वर्ष झाले, त्यांनी किराणच्या ट्रस्टनी मला बोलवलं बोलण्यासाठी. तेव्हा सांगितलं बाबासाहेब आणि भंडारी समाजाचे रिलेशन्स सांगितले. भारत कद्रेकर आमचे प्रबुद्ध भारत सांभाळत होते त्या काळाला, संपादक होते. आजही त्या काळचे प्रबुद्ध भारत हे चांगल्यापैकी व्यवस्थित आम्ही ठेवलेले आहे की ज्याचं संपादन दादासाहेब रुपवते करत होते. जेव्हा इतिहासाची पानं चाळली तेव्हा मला लक्षात आलं की दादासाहेबांचं कुटुंब म्हणजे हे सगळी मुलं, संगराज वगैरे त्यांचे सगळं हे गावाकडे राहायचे आणि दादासाहेब फक्त संपादकाची जबाबदारी आहे म्हणून मुंबईमध्ये होते. परत राहण्याचा खर्च, घरभाडे वगैरे हे सगळं देऊ नये म्हणून ते प्रबुद्ध भारत ह्या प्रिंटिंग प्रेसमध्येच राहायचे. बघा केवढा मोठा त्याग आहे प्रत्येकाचा. संघराजांनी स्मरणिकेच्या माध्यमातून मला वाटतं त्याच्यामध्ये आलं असेल, कारण नवीन पिढी समोर हा इतिहास जायला पाहिजे. बाबा ही पिढी घडली कशी, कारण घडवणारे हे नेते होते, त्याच्यामुळे घडली. एका बाजूला संपादनाचं काम चालायचं, दुसऱ्या बाजूला भैयासाहेब हे प्रिंटिंगचं काम बघत होते. तेव्हा साप्ताहिक होतं. आज तरी आम्ही प्रबुद्ध भारत काढतोय, ते पाक्षिक काढतोय. आणि त्यावेळेला प्रबुद्ध भारताचा खप 60चा मी म्हणतोय, हा 15,000चा होता. 15,000 प्रबुद्ध भारत मुंबई आणि आजूबाजूच्या इलाकामध्ये आपले खप होत होता. चळवळीचं मुखपुस्तक होत आहे आणि त्याची जबाबदारी दादासाहेब रुपवतींनी केलेली. काही ठिकाणी मला वाचण्यात आलं की जेव्हा लेख येत नव्हते त्या संपूर्ण 8 पानं भरण्याची जबाबदारी ते स्वतः उचलत होते, कारण बऱ्याच वेळा भार कद्रेकर लिहित नव्हते.
कद्रेकर अशा प्रकारे ह्या चळवळी चालवलेल्या आहेत. एक किस्सा मला देखील आठवतो, मी सज्ञान होतो. असं म्हणतात बाबा की या लीडर लोकांच्या मुलांना लवकर समज येते. संघराज काय माझ्याशी संमत असतील किंवा नसतील देखील, परंतु भारतीय बौद्ध महासभेचं जे 68चं अधिवेशन झालं, आंबेडकर भवनापासून दादरच्या पलीकडच्या बाबासाहेब आंबेडकर रोड आणि त्याच्या बाजूच्या पटांगणामध्ये, त्याची जबाबदारी देखील भैयासाहेब आंबेडकरांनी दादासाहेबांवरती सोपवली होती. दलाई लामांना आणण्याची जबाबदारी भैयासाहेबांनी दादासाहेब रुपवतेंवरती सोडली होती. प्रत्येकाला कामं वाटून दिली होती. आज आपण बघतोय बौद्ध जीवन संस्कार पाठ, आणि हे बौद्ध जीवन संस्कार पाठ त्यावेळेला पब्लिश झालेलं आहे. त्या अधिवेशनासाठी माणगावपासूनची लोक, बाकी काही जण पेन पनवेलपासूनची लोक तर चालत आली होती. मी पाली येथे एकदा भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. मुंबईपासून जवळ आहे पाली, एक गणपतीचं ठिकाण आहे. आपली वस्ती खूप मोठ्या संख्येने आहे. त्यांचं आंबेडकर भवन बघत असताना मी एक जुनी तसबीर बघितली. बोलले एवढी जुनाट तसबीर कोणाची आहे? 25-30 लोकांची फोटो होते, छोटे छोटे, अगदी काळे झाले होते. ते म्हणाले, भीमरावजी, ह्या पाली ह्या आमच्या गावापासून जे अधिवेशन झालं पहिलं भारतीय बौद्ध महासभेचं, त्याच्यासाठी हीच मंडळी इथून चालत निघाली होती. त्यांनी मुंबईला जाऊन एक छोटासा फोटो काढला, आज आम्ही मोठा केला, तरी पण तो खराब झालेला आहे. अशा प्रकारे धम्म चळवळीमध्ये दादासाहेब रुपवतेंचं योगदान आहे. त्यामुळे ह्या धम्म चळवळी फोफावल्या. दळणवळणाची साधनं नव्हती.
जे आज ST बघतोय, लाल परी जिचा उपयोग होतो, लाल परी म्हणून म्हणतात ST, तोच एक मोड ऑफ the operation होता, ट्रान्सपोर्टचा ऑपरेशन्स होते. त्याच्याने निश्चित स्थळी सभास्थळी जाण्याचा, वेळ प्रसंगी बैलगाडीतून तिथपर्यंत पोहोचण्याच्याही लोकांनी प्रयत्न केला. म्हणून अशा सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांचा इतिहास हा पुस्तकाच्या माध्यमातून नवीन पिढीसमोर येणं गरजेचं आहे, ज्याचा उल्लेख आता संगराजजीने केला आहे, शाळेचा वगैरे, बाबासाहेबांची पिढी. मी देखील औरंगाबादला गेलो होतो एक दीड एक वर्षापूर्वी, नेहमीच जातो औरंगाबादला. तेथील अधिकारी वर्ग माझ्याकडे आला आणि त्याने सांगितलं विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. मी बोललो माझ्याकडे वेळ नाही बाबा, विद्यार्थ्यांचा सत्कार बित्कार 10वी 12वी तुम्ही काय करायचं ते करा, एवढा वेळ नाही माझ्याकडे. नाही भीमरावजी आपल्याला यावं लागेल. बोललो नाही रे बाबा, औरंगाबादला एक दिवस येणं दुसऱ्या दिवशी जाणं जमणार नाही. ते म्हणले आमचं ऐकून तर घ्या तुम्ही, आम्ही अधिकारी आहोत मोठे. मी बोललो सगळ्यांना ओळखतो तुम्हाला. त्याने माझ्यासमोर प्रस्ताव ठेवला, खूप नॉवेल्टी होती बाकी. ते म्हणे बाबासाहेबांनी ज्यांना शिकवलेलं आहे, बघा नागसेन वन वगैरे जे आता मिलिंद कॉलेज आहे त्याच्या आधीची गोष्ट मी सांगतो. या कन्स्ट्रक्शन कामासाठी बाबासाहेब रेग्युलरली तिथे जात होते. आजही तुम्ही कधी गेलात तिकडे तर बंगला नंबर 7, 8 आणि 9 ह्या मिलिटरीच्या बॅरेक्स होत्या आणि ह्या मिलिटरीच्या बॅरेक्समध्ये बाबासाहेब जाऊन राहत होते. आजही तुम्हाला त्या बॅरेक्स तिथे मिळतील. आणि आमची डिमांड आहे, डिफेन्स मिनिस्टरला आम्ही 6 महिन्यापूर्वी भेटून आलो, प्रस्ताव दिला की ती जागा आणि त्या जागेवरती महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार यांनी स्मारक बांधावं. बाबासाहेब त्या बॅरेक्समध्ये राहायचे आणि त्या बॅरेक्समध्येच हे मिलिंद कॉलेज भरवलं जायचं. बऱ्याच लोकांना हा इतिहास माहिती नाही. त्या बॅरेक्समधले शिकलेले विद्यार्थी, पहिला विद्यार्थी होता आम्ही सत्कार करणार होतो त्याचा 86 इयर ओल्ड आणि शेवटचा होता तो 96 इयर ओल्ड, असे 7 विद्यार्थी होते.
अशांचा सत्कार केला. तेव्हा मी म्हणालो, बाबासाहेबांची जी काय शैक्षणिक क्रांती आहे तुम्ही लोकांनी बरकरार केलीत बाबा. तुम्ही लोक जर फेल गेला असतात तर हे शैक्षणिक क्रांती जमली नसती. तुमच्या आदर्श घेऊन तुम्ही जे पुढे गेले त्याच्यानंतर दुसऱ्या पिढ्या शिकल्या. ही शृंखला आहे आपल्या समाजामध्ये. एक पिढी दुसरी पिढी घडवत जाते आणि त्याच्या माध्यमातून आपण आज दादासाहेब रुपवते यांच्या जन्मजयंतीनिमित्त ज्या त्यांच्या हायस्कूल चालू आहेत, त्यांचे कॉलेजेस चालू आहेत, त्या माध्यमातून देखील आपण नवीन पिढी घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एका बाजूला सिद्धार्थ कॉलेज होतं, दुसऱ्या बाजूला 81-51 साली एज्युकेशन संस्था रजिस्टर करतायत, म्हणजे यांची दृष्टी किती, दृष्टीची झेप किती मोठी आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आजही आपला रस्ता तोच असला पाहिजे, शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपली उन्नती होऊ शकते, आपली प्रगती होऊ शकते, ते शिक्षणाच्या माध्यमातून होईल. हा बाबासाहेबांच्या नंतर दादासाहेब रुपवतेंनी हा संदेश दिलेला आहे. त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना आदरांजली वाहतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.